आपली जी शेव टमाटरची भाजी होती ना दुधातली, ती रेडी झाली आहे, सर्व केली आहे आपली थाळी आजची. तुम्ही पाहू शकता आपला जो शेव आहे ना ती व्यवस्थित अशी शिजली गेली आहे. त्याचबरोबर इथे मसाला चपाती आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं की तीळ, त्यानंतर कोथिंबीर, मिरची आणि जे काय मसाले वगैरे घालून त्यासुद्धा रेडी आहेत आणि इथे आपली शेवभाजीसुद्धा रेडी आहे. तर मित्रांनो अवश्य हा कॉम्बिनेशन बनवा आणि आनंद घ्या व्हिडिओचा, डिशचा. खूप छान अशी शिजली गेली आहे. दूध वगैरे जे घातलं होतं ना मस्त असं शिजलं गेलं आहे. जे आपली शेव होती ना तिने सोखलं आहे. आता हे भाजीला आहे ना मित्रांनो जास्त काय शिजवायची नाही, लक्षात ठेवा. फक्त उकळी आल्यानंतर एक दोन ते तीन मिनिटं शिजवा आणि गॅसचा फ्लेम बंद करा. कोथिंबीर वगैरे घालून ऑटोमॅटिकली दूध आणि जे काय मसाले त्यांचा फ्लेवर येईल. जास्त जर शिजवली ना तर खाण्याचा जो स्वाद आहे ना तो निघून जाईल मित्रांनो, याची काळजी घ्या. एक बाईट आपण घेणार आहोत या भाजीची, जी दुधात आपण शेवभाजी बनवली ती. तर चला एक बाईट घेऊया. खूप छान सुंदर अशी स्पायसी झाली आहे. तुम्ही सुद्धा आहे ना स्पायसी बनवा. एक बाईट घेऊया आपण चपातीसोबत. तर चला एक बाईट घेऊया. खूप छान सुंदर असा कॉम्बिनेशन झाला आहे मसाला चपाती, त्याचबरोबर ही दुधातली शेवभाजी तिखट. एकदा अवश्य बनवा आणि आनंद घ्या मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, रेसिपीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज तुम्हाला आहे ना एक मस्त झणझणीत मलाईदार आणि छान अशी भाजी बनवून दाखवणार आहे. ती भाजी आहे शेव टमाटर. आता गुजरात, राजस्थान, एम पी या साईडला आहे ना ही खूप खूप सुंदर आणि लोकप्रिय अशी भाजी आहे. तर तीच भाजी आज तुम्हाला मी बनवून दाखवणार आहे. ती आहे सेव टमाटर. कोणत्या प्रकारची शेव घेतली आहे आणि खास करून ती आपण दुधात बनवणार आहोत. मलाईदार अशी भाजी आहे. तर मित्रांनो संपूर्ण व्हिडिओ पहा कशा प्रकारे ही रेसिपी बनवली आहे. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल मित्रांनो ना तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या मित्रमंडळी, फॅमिलीसोबत. आणि जर तुम्ही बनवले असेल ना ते सुद्धा मला कमेंटद्वारे सांगा. तर चला मित्रांनो, सर्वात अगोदर ही शेवभाजी बनवण्यासाठी कोणते कोणते साहित्य इंग्रेडिएंट घेतले आहेत आणि कशा प्रकारे ही शेवभाजी बनवली आहे ना हे संपूर्ण पाहू. तर मित्रांनो शेवभाजी बनवण्यासाठी आजचा जो मुख्य इंग्रेडिएंट आहे ती आहे शेव. भावनगरी शेव हिला बोलतायत. हे दूध घेतलं आहे आपण. आपण ही भाजी आहे ना दुधात बनवणार आहोत. त्यानंतर इथे फ्रेश कोथिंबीर घेतली आहे बारीक चिरून, एक टोमॅटो घेतला आहे. क्वांटिटीनुसार तुम्ही सुद्धा घ्या. आपली जी शेव आहे ना ती शंभर ग्राम आहे, त्यासाठी मी हे साहित्य वापरलं आहे. दोन कांदे घेतले आहेत बारीक चिरलेले, फोडणीसाठी लसूण आहे, इथे धणे पावडर आहे, इथे गरम मसाला आहे, इथे हळद आहे, इथे आगरी लाल तिखट आहे, हा काश्मीरी लाल मिरची पावडर आहे रंगतसाठी, कलरसाठी. त्यानंतर इथे फोडणीसाठी जिरं आहे, इथे मीठ आहे, बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या आहेत आणि कढीपत्ता आहे. तर ह्या संपूर्ण साहित्यात आहे ना मित्रांनो आज आपण शेवभाजी बनवणार आहोत, ती सुद्धा दुधातली. संपूर्ण साहित्य वगैरे तुम्हाला समजलं असेल, संपूर्ण माहिती तुम्हाला समजली असेल. जी आज आपण शेवभाजी बनवतोय ती सुद्धा दुधात. तर तुम्ही पाण्यात सुद्धा बनवू शकता, पण दुधात आहे ना खूप छान टेस्टी लागते. थोडी स्पायसी तिखट बनवा, पण खूप छान अशी मलाईदार, कारण दुधात साय येते गरम केल्याने, हे पुढे मी तुम्हाला सांगेनच. आणि साय येते त्यामुळे दुधात आहे ना ही शेवभाजी खूप छान टेस्टी लागते. त्यानंतर कांदा टोमॅटोचा व्यवस्थित असा बॅटर बनवा. संपूर्ण माहिती मी पुढे देणारच, एक शॉर्टमध्ये तुम्हाला सांगितलं. तर चला सर्वात अगोदर जो मी अडीचशे ग्राम दूध घेतला आहे ना तो दूध वगैरे गरम करून घेतो आणि पुढची प्रोसेस कशी काय आहे ना ते तुमच्यापर्यंत शेअर करतो. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया आणि कशी काय बनवतो हे तुम्हीसुद्धा पहा, एकदा अवश्य बनवा आणि आनंद घ्या मित्रांनो. चला मित्रांनो रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर गॅसवर एक पातेलं ठेवलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता हा जो आपला अडीचशे ग्राम दूध आहे ना, पाहून घ्या, अडीचशे ग्राम क्वांटिटी घेतली आहे, कारण जी शेव आहे ना ती दुधाला सोखून घेते. कच्चं दूध आपल्याला घालायचं नाही आहे, कारण ती फाटण्याची शक्यता असते जेव्हा भाजी आपण बनवू तेव्हा. त्यासाठी गरम करून घ्यायच्यात थोडं मी पाणी घातलं आहे. तर सर्वात अगोदर आहे ना मित्रांनो हा दूध आहे ना त्याला व्यवस्थित गरम करून घेऊया आणि याला गरम करून झाल्यानंतर आहे ना जी आपली शेवभाजीची प्रोसेस आहे ना ती करूया. तुम्ही सुद्धा पुन्हा सांगतोय, कच्चं दूध घालू नका, दुधाला गरम करा, याच्यावर छान अशी साय येईल आणि तीच साय ना भाजीची टेस्ट चेंज करते. तर दूध वगैरे मी बॉईल करून घेतो, गरम करून त्याला थंड करून घेतो आणि त्यानंतर पुढे ही जी शेव आहे आणि बाकी काय इंग्रेडियंट आहेत तर कशा प्रकारे शेवभाजी बनवायची, झटपट बनणारी ही डिश आहे. मी वारंवार तुम्हाला सांगत राहतो आणि कमीत कमी साहित्यात आणि कमीत कमी खर्चात बनणारी सुद्धा डिश आहे मित्रांनो. ऑलमोस्ट एक पंधरा ते सतरा रुपयाचा दूध आहे आणि एक तीस ते चाळीस रुपयाची ही शेव आहे शंभर ग्राम भावनगरी, ती सुद्धा आहे ना मी तुम्हाला दाखवतो. हे पाहू शकता बालाजीची आहे. मी कोणत्याही ब्रँडचा प्रमोशन वगैरे करत नाही, पण या शेवमध्ये ना गाठेसुद्धा तुम्हाला एकदा दाखवतो. ही जी शेव आहेत ना भावनगरी, साईजसुद्धा मोठी आहे. ह्याच्यात आहे ना काळा मिरी आणि अजवाईन हे घातलेलं आहे ऑलरेडी, म्हणजे ओवा, अजवाईन म्हणजे ओवा, ते सुद्धा लक्षात घ्या. तर त्याचा एक छान असा फ्लेवर येतो, स्वाद येतो. तर चला दुधाला बॉइल्ड वगैरे करून घेतो आणि पुढे बॅटर मसाला काय काय कांदा वगैरे भाजून आहे ना पुढची तयारी करतो. तर आपला दूध वगैरे आहे ना गरम करून घेतला आहे, त्याला थंड करण्यासाठी ठेवला आहे, त्याच्यावर छान अशी साय येईल. तर इथे पाहू शकता नॉनस्टिक कढाई घेतली आहे, त्याच्यात तेल घातले आपल्या गरजेनुसार. आता आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे. तर सर्वात अगोदर इथे एक चम्मच घालूया जिरं आणि जिऱ्याला छान असं गरम करून घेऊया. त्याचबरोबर इथे कढीपत्ता घालूया बारीक चिरलेला. त्यानंतर इथे पाहू शकता लसूण घालूया. आता आपण फोडणी देतोय, फोडणी तयार करतोय एक मसाला छान असा या शेवभाजीत, त्याची खूप छान अशी टेस्ट आहे. त्यानंतर याच्यात घालूया मिरची. आता मिरची तिखटपणा मी माझ्या गरजेनुसार करतोय, तुम्हाला मी क्वांटिटी सांगितली आहे. अडीचशे ग्राम दूध आहे, शंभर ग्राम आपली शेव आहे, भावनगरी शेव गाठिया. आता हा जो बॅटर आहे ना त्याला व्यवस्थित भाजून घेऊया. जे काय आपली मिरची, लसूण, त्यानंतर जिरं, कढीपत्ता वगैरे ना त्याला छान असं भाजून घेऊ. आता हे जे दोन कांदे आहेत ना हे कांदे घालायचे आहेत आपल्याला. तर चला सर्वात अगोदर आहे ना थोडं लालसर करूया जो आपला बॅटर आहे त्याला, जो आपण लसूण, अद्रक, मिरची आणि जे कढीपत्ता घातले त्याला छान असं तडकून देऊया, त्याचा रंग चेंज करूया, लालसर करून घेऊया. आपला लसूण, मिरची, जिरं वगैरे छान असं भाजलं गेलं आहे. आता ह्याच्यात हे दोन बारीक चिरलेले कांदे आहेत हे घालूया आणि कांद्याचा पण रंग बदलेपर्यंत, एक बदामी कलर येईपर्यंत कांद्याला सुद्धा भाजायचं आहे. कांदा भाजून झाल्यानंतर हा जो टोमॅटो आहे हा सुद्धा भाजून घ्यायचा आहे मित्रांनो. तर चला कांद्याला मी भाजून घेतो आणि टोमॅटो वगैरे भाजून आहे ना एक पाच मिनिटानंतर ज्यावेळेस आपण जे काय मसाले घालणार आहोत, जे सुखे मसाले पावडरवाले, ते घालून आहे ना हा जो बॅटर आहे तो ग्रेव्हीवाला तो बनवून घेऊया. आणि पुढे आठ ते दहा मिनटं झाले आहेत तर आपण जो कांदा भाजायला ठेवला होता तो पाहूया. तर पाहू शकता मित्रांनो कांदा आणि जो टोमॅटो आहे ना तो आपला व्यवस्थित भाजला गेला आहे. एकदा चेक करून घ्या, पाहून घ्या तुम्ही, एकदा पाहून घ्या तुम्ही, व्यवस्थित असा भाजला आहे आपला कांदा आणि टोमॅटो. आता या स्टेजवर आपल्याला जे घरगुती मसाले आहेत ना ते घालायचे आहेत. तर सर्वात अगोदर इथे पाहू शकता लाल तिखट आहे, हा घालूया एक चम्मच. तिखट तुम्ही तुमच्या गरजेनुसार करा. त्यानंतर एक चम्मच घालूया धणे पावडर, त्यानंतर घालूया थोडीशी हळद, त्यानंतर घालूया एक चम्मच आपले जे अख्खे गरम मसाले कुटलेले त्याची आणि आहे ना खूप छान अशी टेस्ट येते. त्यानंतर रंगतसाठी घालूया काश्मीरी लाल मिरची पावडर, त्याच्याने कलर खूप छान येतो, एक दीड चम्मच घातली आहे. त्यानंतर आहे ना चवीनुसार मीठ घालूया.
आणि हा जो बॅटर आहे ना संपूर्ण त्याला व्यवस्थित तेलात भाजूया. पुन्हा आहे ना एक पाच ते दहा मिनटं आहे ना हा संपूर्ण जे मसाले घातल्यात ना ते कांदा टोमॅटो सोबत व्यवस्थित असं भाजायचं आहे. जोपर्यंत तेल आपला सेपरेट होत नाही तोपर्यंत छान असे भाजून घ्या. थोडंसं याच्यात पाणी घाला जेणेकरून मसाले जळणार नाहीत आणि व्यवस्थित शिजतील. तर चला पाणी वगैरे घालतो आणि पुन्हा एक पाच मिनटं आहे ना याला व्यवस्थित वाफेवर शिजवून घेतो. आणि हे झाल्यानंतर पुढची प्रोसेस कशी काय ना ते तुमच्यापर्यंत शेअर. तर एक दहा मिनटं झाली आहेत, आपण कढईवरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन. तर पाहू शकता मित्रांनो आपला जो मसाला बॅटर आहे ना व्यवस्थित असा शिजला गेला आहे, तेलसुद्धा वर आला आहे, रोगण मसाले आपले प्रॉपर शिजले गेले आहेत. आता या स्टेजवर मित्रांनो काय करायचं आहे माहिती आहे का, तुमच्याकडे जर कसुरी मेथी असेल ना तर ती टाका, त्याच्याने सुद्धा आहे ना टेस्ट चेंज होते. ह्या प्रकारे अशी कसुरी मेथी आहे, ही मी दाखवली नाही कारण प्रत्येकाकडे अवेलेबल नसते म्हणून ही मी दाखवली नाही. तुमच्याकडे असेल तर टाका. त्याचबरोबर थोडीशी आहे ना फ्रेश कोथिंबीरसुद्धा टाका आणि पुन्हा हा जो मसाला आहे ना एक दोन मिनटं मस्त असा भाजून घ्या. आता कसुरी मेथीने आहे ना कोणतीही डिश असू द्या खूप छान असा फ्लेवर येतो, स्वाद येतो. आणि त्याचबरोबर आपली फ्रेश जी कोथिंबीर घातली आहे तिच्याने सुद्धा मस्त असा स्वाद येतो. तर तुमच्याकडे असेल तर नक्की टाका, नसेल तर काही हरकत नाही. ऑलमोस्ट आपली अर्धी रेसिपी डन आहे. आपला बॅटर जो मेन आहे तो व्यवस्थित शिजला गेला आहे. मी तुम्हाला नेहमी सांगतो, जो काय मसाला बॅटर आपण बनवतो ना तो प्रॉपर असा झाला ना की कोणतीही डिश खूप छान लागते. आता तुम्ही याच्यात पाणी घालून सुद्धा आहे ना ही शेवभाजी बनवू शकता, पण मी तुम्हाला आज दुधात बनवून दाखवतोय, मलाईवाली, मलाईदार अशी क्रीमी. तर इथे आपला दूध आहे तो सुद्धा व्यवस्थित गरम करून घेतला आहे, त्याच्यावर साय आली आहे. आता सर्वप्रथम हा दूध घालूया संपूर्ण. पाहू शकता साय, याला सुद्धा मी धुवून थोडंसं पाणी घालून आहे ना ही साय याच्यात घालणार आहे. आणि या दुधाला आहे ना या मसाल्याबरोबर छान असं उकळून घेऊया. आता दूध गरम करण्याचं कारण हेच आहे की कच्चं दूध किंवा थंड दूध आपण जर घातलं असतं ना तर दूध फाटण्याची शक्यता असते. त्यासाठी आहे ना मी दुधाला गरम केलं आहे. तुम्ही सुद्धा ह्या प्रकारची प्रोसेस करा. छोटीशीच प्रोसेस आहे, व्हिडिओत ही तुम्हाला मोठी वाटत असेल पंधरा मिनटं वीस मिनटं, पण अशी झटपट बनणारी ही डिश रेसिपी आहे. तर चला हा जो बॅटर आहे ना त्याला एक छान अशी उकळी घेतो. उकळी घेतल्यानंतर पुन्हा एकदा दाखवतो, भावनगरी शेव आहे ही.
याच्यात हे ना मीठसुद्धा असतो, जिरं आहे, ओवा आहे, अजवाईन ज्याला बोलतात, आणि काळा मिरी आहे. याच्याने ना छान अशी स्वाद येते आणि मोठी साईज असल्यामुळे नाही खाण्यात खूप टेस्टी लागते. तर चला हा बॅटर उकळला ना का त्यानंतर शेव टाकूया. पाच मिनटं शेवसोबत हा बॅटर शिजवून घेऊया आणि फ्रेश कोथिंबीर घालून ही छोटीशी डिश जी रेसिपी आहे ती तुम्हाला सर्व करून दाखवतो चपातीबरोबर. चपातीसोबत खाण्याचा त्याच्यातला सुद्धा एक आनंद आहे, एक छान असा स्वाद येतो. तांदळाच्या भाकरीसोबत एवढी छान लागत नाही आहे, कारण तांदळाची भाकर कशी आहे, मीठ वगैरे नसतो, त्यामुळं ती या भाजीसोबत छान लागत नाही. तर तुम्ही चपाती नंतर नान परोठ्याकडे असेल अवेलेबल तुम्ही त्याच्याबरोबर खा. तर पुन्हा एकदा दाखवतो, गॅसचा फ्लेम फास्ट ठेवा आणि फास्ट गॅसवर आहे ना छान अशी उकळी घ्या. तर चला मी याला उकळून वगैरे घेतो आणि शेव टाकून पुढे सर्व करून तुमच्यापर्यंतही शेअर करतो. दहा मिनटं झाली आहेत, आपण कढईवरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन. तर पाहू शकता मित्रांनो, जो आपण दूध घातला होता ना त्याच्यावर छान असा रोगणसुद्धा आला आहे. आता हा रोगण आहे ना तेलाचा नाही, दुधाची जी साय आहे ना त्याचा रोगण आला आहे. आणि आपला जो बॅटर आहे ना व्यवस्थित असा उकळला गेला आहे, बॉईल झाला आहे. आता या स्टेजवर मित्रांनो ही जी शेव आहे ना ही घालायची आहे आणि पाच ते सात मिनटं आहे ना स्लो फ्लेमवर याला स्टीमवर शिजवायची आहे, बाकी काहीच घालायचं नाही. आता जो दूध आणि जे मसाले वगैरे आहेत ना ते शेवेमध्ये छान असे मुरतील आणि खूप स्वादिष्ट टेस्टी अशी ही जी शेवभाजी आहे ना शेव टमाटर ही सर्व करण्यासाठी रेडी होईल. तर छोटीशीच रेसिपी आहे पण खूप छान टेस्टी आहे. तर चला एक पाच मिनटं आहे ना याला छान अशी शिजवतो आणि फायनली कोथिंबीर वगैरे घालून आहे ना सर्व करून दाखवतो तुम्हाला आजची छोटीशी डिश जी आपण बनवली आहे शेव टमाटर तिखट स्पायसी दुधातली आणि त्याचबरोबर चपात्या. आणि चपात्यासुद्धा नॉर्मली नाही आहेत, मसाला जिरं वगैरे घालून चपात्या बनवल्यात आपण तिखट, कारण स्पायसी भाजीसोबत तिखट चपात्या आहेत. तर चला मित्रांनो भेटतो तुम्हाला एक पाच ते दहा मिनिटानंतर कोथिंबीर वगैरे घालून सर्व करून ही रेसिपी तुमच्यापर्यंत शेअर करतो. तर मित्रांनो आपली जी भाजी आहे ना शेव टमाटर शेवभाजी दुधातली ती रेडी झाली आहे. झाकण काढूया कढईवरचं. तर पाहू शकता खूप छान अशी शिजली गेली आहे. दूध वगैरे जे घातलं होतं ना मस्त असं शिजलं गेलं आहे. जे आपली शेव होती ना तिने सोखलं आहे. आता हे भाजीला आहे ना मित्रांनो जास्त काय शिजवायची नाही, लक्षात ठेवा. फक्त उकळी आल्यानंतर एक दोन ते तीन मिनटं शिजवा आणि गॅसचा फ्लेम बंद करा. कोथिंबीर वगैरे घालून ऑटोमॅटिकली दूध आणि जे काय मसाले त्यांचा फ्लेवर येईल. जास्त जर शिजवली ना तर खाण्याचा जो स्वाद आहे ना तो निघून जाईल मित्रांनो, याची काळजी घ्या.
आणि ही छोटीशी रेसिपी अवश्य बनवा. तर ऑलमोस्ट आपली भाजी तर रेडी आहे, डन आहे. आजची थाळी सजवतो, त्याच्यात आपण शेवभाजी दुधातली स्पायसी तिखट आणि त्याचबरोबर मसाला चपाती ते सुद्धा दाखवीन तुम्हाला. चपाती पण आता रेडी आहे रेसिपी आपली, तर अवश्य बनवा आणि आनंद घ्या मित्रांनो. फायनली मित्रांनो आपली जी शेव टमाटरची भाजी होती ना दुधातली, ती रेडी झाली आहे, सर्व केली आहे आपली थाळी आजची. तुम्ही पाहू शकता आपला जो शेव आहे ना ती व्यवस्थित अशी शिजली गेली आहे. त्याचबरोबर इथे मसाला चपाती आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं की तीळ, त्यानंतर कोथिंबीर, मिरची आणि जे काय मसाले वगैरे घालून त्यासुद्धा रेडी आहेत. आणि इथे आपली शेवभाजीसुद्धा रेडी आहे. तर मित्रांनो अवश्य हा कॉम्बिनेशन बनवा आणि आनंद घ्या व्हिडिओचा, डिशचा. तर चला छोटासा एक रिव्ह्यू देतो, पुन्हा एकदा पहा. ही आपली शेवभाजी आहे आणि इथे मसाला चपाती आहे. तर तुम्हीसुद्धा बनवा आणि आनंद घ्या. तर मित्रांनो छोटासा रिव्ह्यू देतोय. सर्वात अगोदर इथे पाहू शकता आपली जी शेवभाजी आहे ना ती मस्त अशी शिजली गेली आहे. दुधामुळे आहे ना व्यवस्थित असा तिला रंग आला आहे, रोगण आला आहे, मलाईदार अशी शेवभाजी आपली रेडी आहे. त्याचबरोबर इथे मसाला चपाती आहे. मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं याच्यात कोथिंबीर आहे, तीळ आहे, तर त्यानंतर मसाला आहे. तर चला एक छोटासा रिव्ह्यू देतो. सर्वात अगोदर एक बाईट आपण घेणार आहोत या भाजीची, जी दुधात आपण शेवभाजी बनवली ती. तर चला एक बाईट घेऊया. खूप छान सुंदर अशी स्पायसी झाली आहे. तुम्ही सुद्धा आहे ना स्पायसी बनवा. एक बाईट घेऊया आपण चपातीसोबत. ही जी मसाला चपाती बनवली त्याच्यासोबत पाहू शकता खूप छान अशी रंगत दिसते. तर चला एक बाईट घेऊया. खूप छान सुंदर असं कॉम्बिनेशन झालं आहे मसाला चपाती, त्याचबरोबर ही दुधातली शेवभाजी तिखट. एकदा अवश्य बनवा आणि आनंद घ्या मित्रांनो. तर भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ओव्हरऑल मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये या रेसिपीमध्ये शेवभाजी कशा प्रकारे बनवायची, दुधातली शेवभाजी आपण बनवली आहे, कशा प्रकारे बनवायची आणि कोणते कोणते इंग्रेडिएंट साहित्य त्याच्यात वापरले आहे आणि खाण्यात खूप टेस्टी स्वादिष्ट अशी ही भाजी आहे. मी सुरुवातीलाच सांगितलं की गुजरात, त्यानंतर एम पी, मध्य प्रदेश, राजस्थान इथेही खूप लोकप्रिय अशी भाजी आहे. हॉटेलवर धाब्यांवर ही भेटते. तर खूप छान टेस्टी अशी डिश आहे. तर ती कशी बनवायची आणि कसं काय करायची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत दिली आहे, शेअर केली आहे, रेसिपी बनवून दाखवली आहे. तर अवश्य तुम्हीसुद्धा ही रेसिपी बनवा ह्या प्रकारची आणि एकदा नक्की ट्राय करा.
आणि जर बनवले असेल ते सुद्धा कमेंटद्वारे सांगा मित्रांनो. तर I hope so आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटद्वारे छान छान अशा प्रतिक्रिया नक्की द्या. तर भेटूया मित्रांनो असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, हसत राहा. नमस्कार आणि धन्यवाद मित्रांनो.